स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत येथील अल्पवयीन मुलीला धमकावून तिच्यावर आरोपीनं वर्षभर अत्याचार केल्यानं सदर पीडित मुलगी ही गरोदर राहिली. सदर प्रकरण रुग्णालयात गेल्यानं घटना उघडकीस आली. आरोपी तरुणाचं नाव सागर वाघमारे असून तो तमनाथ आदिवासी वाडीतील राहणारा आहे. आरोपी तरुणाला कर्जत पोलिसांनी अटक केली आहे. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या तमनाथ वाडी येथील आरोपी सागर वाघमारे हा गावातीलच अल्पवयीन असलेल्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून धमकावून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवत होता. सदर पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना देखील सुमारे एक वर्षापासून रात्रीच्या वेळी तमनाथ गावाजवळील शेतात घेऊन जाऊन तिला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध करून तिला गर्भवती केले. तसंच पीडित मुलीच्या कुटुंबानं आरोपीस विचारणा केली असता आरोपी यानं पीडित मुलीच्या कुटुंबाला देखील धमकावत तुमची मुलगी बाहेर दिसल्यास तिला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. पीडित मुलगी ही गरोदर असल्यानं मुलीला रुग्णालयात दाखल केलं असता तिचं वय कमी असल्याचं उपस्थित डॉक्टरांना समजून आल्यानं घटना उघडकीस आली. सदर गुन्ह्यातील आरोपी सागर वाघमारे याला दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महिला पोलीस अधिकारी मनीषा लटपटे या करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.